नानीजी एन स्वर्गवास वे भगवान रामराव महाराजन प्रार्थना करू रे आत्मान त्रिकाल सुख शांती द.
वा वा.
मनक्यारो एक जीवन तो असो सुभाष.
हा.
दन निकळच कशेन, डुबतच कशेन, नाशिवंत देह नाश वेजावच, आत्मा ही अमरच.
डुबेन, निकळेन, अच्छा.
डिले परेर जर कपडा फाडगो तो नवो कपडा परिधान करलाचा.
हा, नवो कपडा. वा वा वा.
वसो एक प्रकारची जीवनच. तरी हमारे ये चव्हाण परिवार माई खूप मोठो दुःखीरो डोंगर.
वा.
तांडेर नायक, कारभारी, सरपंच, उपसरपंच, पोलीस पटल्या तसेच नगरवासी शेन शेवेताणी याडी मरियामान सेवा भायान भगवान रामराव महाराजन प्रार्थना करायचा काही हमारे हिरडगाम तांडे माहिती मातोश्री ये आत्मान भगवान त्रिकाल सुख शांती द. आत्रा बोलतानी मग मारे कार्यक्रम में सुरुवात करू छु. सद्गुरुनाथ महाराज
की जय.
महंत
आज की जय.
गोपाल कृष्ण महाराज
आज की जय.
गुरुदेव प्रेम सिंह महाराज.
महाराज की जय.
फळ फुले रो भोग लगाओ सेवा भाया रे
बोल भाई बोला.
सारी भारते बापू भर दे रे सारी भारते बापू भर दे रे सारी भारते बापू भर दे रे सारी भारते बापू भर दे रे
बोल भाई बोला. बोल भाई बोला. बोल भाई बोला. बोल भाई बोला.
भगवान रामराव जना रामराव महाराज र गणेश भैया तमार हमार शान र, तमार हमार किंमत र।
वा वा. र र. र.
अरे हमें ती कुण चमके, हमें तांडर नायक चमको, हमें ती कारभारी चमको, हमें ती तांडो चमको, हमें ती आमदार चमको, हमें ती खासदार चमको, हमें ती भगवान रामराव महाराज ती से लोक चमके।
र. हा. वा वा. हा. वा. हा वा. वा वा वा.
जना भगवान रामराव महाराज तमार हमार शान र।
र र.
जगाचा कल्याण संताची विभूती
वा रे वा. देव.
सगेर। हा हमार मातोश्री विमलबाई भुजंग राठोड कैलासवासी हमार मातोश्री र बेमोट बेटी मार याडीर आत्मान भगवान त्रिकाल सुख शांती देणो केते अनुर समती 51 रुपया सप्रेम भेट तरी मार भजनी म्हणजे धन्यवाद।
हा.
भगवान रामराव महाराज जग्यार कल्याणा सारू स्वतः जेन वगाडो रे गो।
रेगो रेगो.
अरे तमार हमार सारू काही कमी रे रामराव महाराजेन कोई पिसा रुपया कमी रे पण एक चित्र काढो भगवान रामराव।
हा. हा हा. कोणी. वा वा वा.
आता मार शेजारी तिटो तो जय तेलंगाना छ, बाजूरमाई कर्नाटक छ, बाजूरमाई मध्य प्रदेश छ, आतेर जो मार गोर छ ये विजंटीर माई छ, एवढी एसटीर माई छ, बाजूरमाई एसटीर माई छ, कती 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 अनेक अनेक जातेर माई छ।
अच्छा. हा.
भगवान रामराव महाराज एकच को अरे कन्याकुमारी ती काश्मीर लगस कते लगस कन्याकुमारी ती काश्मीर लगस याडी याडी केवाळ गोरमाटी रजपूत गोरमाटी सूर्यवंशी गोरमाटी हातर माई लकडी लेताय तलवार बनायवाळ गोरमाटी
वा वा वा. एक कन्याकुमारी काश्मीर. वा वा वा. वा. हा.
ने सुभाष हातर माई भातले भाटा लेतानी बाम बळावा गोरमाटी एक अज्ञानीच सूरवीर गोरमाटीचा हिम्मत कारण किंमत देवाळ गोरमाटीचा कारण भगवान रामराव महाराज 7 दन सलग धार पाणी सलग धारा वो तोरे पाली मा
हा बा. हा बाम. छेने. अच्छा अच्छा. वा वा. आजाद में. वा वा वा.
साधू बेटो मुंबई मा तपी तपी भजन बोल रे
बोल भाई बोला. बोले रमारा रे गणमुळ तोरा चढावेरा.
फळ फुले रो
भोगा लगाय रमारा रे गणमुळ तोरा चढावेरा.
ए 7 दनेरी झडी पडन
वा वा वा. ए बोला.
गळी गळी माई वो फरक
रमारा रे गणमुळ तोरा चढावेरा.
फळ फुले रो
भोगा लगाय रमारा रे गणमुळ तोरा चढावेरा.
काही की रामराव महाराज गणेश भैया कतरा का होता बार कमीच जना गोरमाटी 17 सप्टेंबर मुंबई में आजाद मैदान में ये कोई महाराज कोणी र, कोई रामराव महाराज की जगह कोई कोणी र।
हा काही. अच्छा अच्छा. हा. अरे. वा वा वा.
जना मार प्रेम सिंह महाराज जो सक्के रह, प्रेम सिंह महाराज जो लाइनेर लोक रह।
रे रे. रे.
अरे मुंबई में कोई तकड़ी खड़की दी बाटी तीन बाटी बांधन लगे ले जाता ही तीन सिली बाटी खादे खान बाटी छेनी ऊपर ती चढ़ धार पाणी छ।
लेगे. छेनी.
भगवान रामराव महाराज बेसन प्रेमसिंग महाराज बेसनच.
अच्छा अच्छा. हा.
काय सांगू त्या संताचे उपकार, आम्हा जागवती निरंतर.
वा वा.
काही को भगवान रामराव महाराज उपकार.
वा.
गोर माटी बाटी खायचे तळ तळ भुकेती कर रे.
खरे.
जना भगवान रामराव महाराज मुंबई माई आझाद मैदानाने बेजगो.
हा. वा.
जना मार भोकर मतदारसंघेरो अशोकरावजी चव्हाण महाराष्ट्र मुख्यमंत्री र.
हा, मुख्यमंत्री. वा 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 वा.
जना भगवान रामराव महाराज सोबतर गोरमाटी अशोकराव कने गे, अशोकराव के अरे कला गो बापू 3 दन वेगे मुंबई माईच आझाद मैदानेर माईच असो माईका लाल कोई छे गणेश.
हा. छेनी.
सांजेर जर 5 वाजगे मुंबई में आझाद मैदानेर माई SP DSP होते खेचन बार काढून ठाण्यात घालायचं.
हा, केनी थांबे देनी. वा वा वा.
पण सांजार 5 वाजगे तरी भगवान उठेनी रामराव महाराज, 6 वाजगे तरी रामराव महाराज उठेनी, 7 वाजगे तरी रामराव महाराज उठेनी, रात्री 8 वाजगे SP PSI लोक ताई भगवान रामराव महाराज पगेर माई पडेल लागे. हमार बाल बच्चा सवाल छ, हमार नोकरी जावच लोळे लागे नोकरी वाळ लोक. जना अशोकरावजी चव्हाण फोन लगायो.
हा.
भगवान रामराव महाराज बंजारा समाज एक देव चक लागो.
अच्छा अच्छा.
जान केला माकी माचर तुपरी चलक धार पाणीचा चारी वडी क्याला काढायला दिलो, पंखाला लगाड दिलो गणेश भैया. रामराव महाराज 7 दन आझाद मैदानामध्ये उठो कोणी. ही हमार गोरमाटी इतिहास.
अच्छा अच्छा. हा.
हम कमी छा,
छेनी.
माईकलं
हम कधीतरी कमी पडायचा, हम अज्ञानी छा, हम सुज्ञानी छा के भगवान रामराव महाराज ढूंढे, हम सुज्ञानी के सेवा भयान ढूंढे, हम सुज्ञानी छा केतानी
कोणी. छेनी. वा वा वा. ढूंढे. हा.
मर्यामान ढूंढे,
वा वा वा.
सुज्ञानीच केन भगवान प्रेमसिंग महाराज ढूंढे.
ढूंढे.
कोण असे जगेर माय?
छेनी.
अरे काय काय संसार उद्ध्वस्त पडायचं, संसार माई सुद्धेर माई लावे मनक्या मनक्या प्रेम लावे तो प्रेमसिंग महाराज.
वा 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 वा.
उजळले भाग्य आता वजाडो वेगो कतेर छु म धारदळी छु हमार संतोष वायवाडी छे.
हा. वेगो. हा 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 हा.
अरे आम्ही हा वैकुंठवासी
छेनी. आलो हा कोण्या तरी कारणाशी, कोण्या तरी कारणाशी.
आलो वैकुंठवासीचा भगवान रामराव महाराज घरेर छा, सेवा बाहेर घरे आणेर छा, तम हम छा.
वा वा. हा. अच्छा अच्छा. हा.
अरे तम हम जीवाळा रकाडे केन भगवान रामराव महाराज तमार हमार माई रमो करताई भगवान रामराव महाराज वंदन करू छु.
हा. रमो.
वंदन
कर कर.
करू
फुले रो भोगले गा फुले रो ए असे वीराच लागे रे दादा तेरी सदा सारी कार्य की मार के
कनमुळे दोना चढावेला।
महाराष्ट्र माई भगवान रामराव महाराज उपकार येते, सेवा भायार उपकार येते, वसंतराव नाईक समाजेर माई जन्मे।
अरे वा.
बाटी बाटी करे 1972 माई.
हा,
1972 काळे माई लोक कोंबड्याती बाटी खाते.
खाते.
अरे जना वसंतराव नायक पुणेर माई जातानी भाषण कीदो.
कीदो.
6 महिनार माई कला महाराष्ट्रेन. हा. महाराष्ट्रेन अन्नदानाती सुकाळ करू तू निकाळ कला खांबेन फाशी
फाशी खान मर जाऊचू. येन कच गोरमाटीर लाल.
येन कच
गोरूरो मुख्यमंत्री 11 साल.
ये लाल, असे लाल भगवान सेवा भाया रामराव महाराज पैदा कीदो, पैदा करण मेरे भाइयों, अबे लगस म तमार मुणाक भजन बोलो, हमार कैलासवासी मातोश्री एर जीवन चरित्र प्रियतम मुणाक सादर करेवाळो छु।
कीदो.
बेटे जकोण याडी बाप आपण शांतपणेती सांभळे कोशिश करणो। सद्गुरुनाथ महाराज की स्वागत करू याडी तारो।
जय। गरियाडो राजा बाळे रो रा।
स्वागत करू
याडी तारो गरियो चवाळा कुळे रो रा।
स्वागत करू
याडी तारो गरियो चवाळा कुळे रो रा।
करू
याडी तारो गरियो चवाळा कुळे रो रा।
ए धन्य धन्य भावसिंग नायक ना।
वा, वा, वा।
सोबत।
ए बोल, बोल।
तेरा परिवार।
तारो ने आरो चवाळा कुळे रो रा। याडी तारो गरियो चवाळा कुळे रो रा।
ए धन्य धन्य भावसिंग नायक ना।
बोल भाई बोला।
मोती बाई सोबत।
वा, वा।
सुखेर संसार।
तारो ने आरो चवाळा कुळे रो रा।
स्वागत करू
याडी तारो गरियो चवाळा कुळे रो रा।
ए पेलो बेटा आयो जलमेनो।
वा, वा।
राम लक्ष्मण दोई गुणवान।
बोला।
हरे सिंह शकल।
घरी चवाळा कुळे रो रा। याडी तारो घरी चवाळा कुळे रो रा।
ए हरे सिंह आयो जलमेना।
बोल, बोला।
शंकर सर गुणवान।
ए बाबा।
परिवार।
घरी चवाळा कुळे रो रा।
कारण हमारे भावसिंग आणि मोतीबाई येंदुरे संसार में अवघ्याची संसार सुखाचा करीन आनंद भरीन तीन लोकी. हमारे धनसिंग भावसिंग नायक आणि मोती याडी बालबच्चा राम, लक्ष्मण, हरिसिंग आणि शंकर असे चार बेटा आणि दी बेटी कमलबाई आणि जमनाबाई असे हमारे भावसिंग नायक आणि हमारे मोती याडीरे संसारे माहिती चार बेटा आणि दी बेटीरो जन्म हुयो. जन्म मोठ बेटी कमलबाई आणि जमनाबाई असे प्रकारती आचो घरियाणो देखतानी हमारे रामेर सगाई बेंद्रीर माई जमनाबाई आणि जोडा लगाय, लक्ष्मणबाई आणि बायजाबाई जोडा लगाय, हमार हरसिंग आणि तुळसाबाई आणि हिराबाई गोटा तांडेर माई जातानी बराबरी सगासन जोडा लगाय आणि चौथा नंबरेर शंकर नायकेर सगाई सारू पळसगाम तांडेर माई चांगोनाबाई आणि शंकरेर जोडा लगाय.
वा. आवा.
चांगोनाबाईनं पळसगाम तांडेती वळण लाय वळण
लाई.
जर हमार राम आणि लक्ष्मण हरिसिंग आणि शंकर इंदूर भेन कमलबाई आणि जमनाबाई असे प्रकारे ती दी भेने आणि चार भाईरो जन्म हुयो. जन्म होरे माहिती हमारे हरसिंग नायक असो बलवान जर अवघ्याची संसार सुखाचा करीन आनंद भरीन तीन लोके
हुयो.
वा.
असे प्रकारे चार बेटा आणि पाच बेटीरो जन्म हुयो. जन्म
हुयो.
मोठो बेटा जेर मोठो बाबूराव, कैलास, साईनाथ आणि विश्वनाथ असे प्रकारची हमारे हरसिंग नायक तुळसा माता आणि हिरा माता जन दिख संसार आणि हमारे चार बाल बच्चारो जन्म हुयो.
हा.
जन्म
हुयो.
वचला नामेर बोडी तारी बाबूरावेरी अस्तुरी
ए बाबा.
रेवाळ पळस गामेरी धलू नागेरी छोरी टाळस गासणी की दे बेटी राठोड घरेरी सेना
सेना बेटा दे दो.
आदो
तारे बेटा बोडी दिया ना बोला जोरा.
ए वचला नामेर बोडी तारी बाबूरावेरी अस्तुरी रेवाळ पळस गामेरी धलू नागेरी छोरी टाळस गासणी की दे बेटी राठोड घरेरी सेना.
बाबा. बोल बोला. सेना बेटा दे दो. तारे बेटा बोडी दिया ना बोला जोरा.
ए सुनीता नामेर बोडी तारी
बाबा.
कैलासरी अस्तुरी रेवा गोटा तांडेरी रामसिंग नागेरी छोरी टाळस गासणी की दे बेटी राठोड.
ए बोल बोला. वा वा. सेना बेटा दे दो.
कारण हमारे
वा.
हमारे हरसिंग नायकेर बेटा तुळसा मातार बाल बच्चा, हमारे मोटो बेटा बाबूराव एर सगाई सारू पळसगाम तांडेर माई जाताने धलू सिंग राठोड आचो घरी आणो दिटे हमार बाबूराव आणि वचेलाबाई जोडा लगाय वचेलाबाई पळसगाम तांडे ती वळण लाय वळण.
वा वा. वा.
दुसरा नंबर बेटा जेर नाम कैलास जेर सगाई सारू गोटा तांडेर माई रामसिंग राठोड बराबरी सगासन दिटे हमार कैलास आणि सुनीताबाई जोडा लगाय सुनीताबाई गोटा तांडे ती वळण लाय वळण.
हा. वा.
पूनम नामेर बोडी तारी शाही ना तरी असुरी
ए बाबा
रेवा मदनूर तांडेरी राठोड नायकेरी छोरी तारा सगासणी की दे बेटी राठोड घरेरी सेना बेटा
बोल बोला सेना बेटा दे दो.
ए
आलो आलो रे तारे बेटा बोडी दी आला बोला दोरा.
ए पूनम नामेर बोडी तारी शाही ना तरी असुरी
ए बाबा
रेवा मेदनुरी राठोड घरेरी छोरी तारा सगासणी की दे बेटी राठोड घरेरी सेना
बोल बोला सेना बेटा दे दो.
वा वा
आलो आलो रे तारे बेटा बोडी दी आला बोला दोरा.
हो हो हो. दुसरा नंबर बेटा हमारे दुसरा नंबर बेटा जेर नाम साईनाथ जेर सगाई सारू मदनूर तांडेर माई जाताने राठोड भरा सगासन देखताने हमार पूनमबाई आणि साईनाथेर जोडा लगाय पूनमबाई न मदनूर तांडे ती वळण लाय वळण.
वा. वा वा.
अश्विनी नामेर बोडी तारी विश्वनाथेरी असुरी
ए बाबा
रेवाळ माळ कुटारी माधराव नायकेरी छोरी तारा सगासणी की दे बेटी पवार घरेरी
बोल भाई बोला. सेना बेटा दे दो. आलो आलो रे तारे बेटा बोडी दी आला बोला दोरा.
ए अश्विनी नामेर बोडी तारी विश्वनाथेरी असुरी
बाबा
रेवाळ माळ कुटारी माधराव नायकेरी छोरी तारा सगासणी की दे बेटी पवार घरेरी
बोल बोला. सेना बेटा दे दो.
लालूबाई थावरा राठोड हिरडगाव तांडा हिंदुस्थान परिवार धन्यवाद.
आलो आलो रे तारे बेटा बोडी दी आला बोला दोरा.
हो हो हो. चौथा नंबर बेटा जे सगाई सारू माळकुटा तांडेर माई जाताने
वा. हा हा.
माधवराव पवार बराबर सगासन दिटे हमार विश्वनाथ आणि अश्विनी बाई जोडा लगाय अश्विनी बाईनं माळकुंडा ती वळण लाय वळण.
लाई
हिरडगामे मागड बड कावेरी
ए ताडेरी बाई बोरी गोरीदा.
ए बाई विमल जन्मी तार कुळे माई।
ए बाबा।
जगराम समधी रच धार जाळी माई।
बोल, बोल।
भुजंग नामेरो मोठो जमाई रे।
ए नारे मगर बड़ा गोरीचा। ए नारे बाई बोरी गोरीचा।
ए बाई विमल जन्मी तार कुळे माई।
वा वा।
जगराम समधी रच धार जाळी माई।
बोल, बोला।
भुजंग नामेरो मोठो जमाई रे।
ए तारे मगर भडक वेरीचा। ए तारे बाई बोरी गोरीचा।
मारी याडी
लागो।
ए बाई सागर जन्मी तार कुळे माई।
ए बाबा।
सीताराम समधी रच हुंडिया रे माई।
बोल, बोला।
देवंत नामेरो दुसरो जमाई रे।
ए तारे मगर भडक वेरीचा।
वा वा।
ए तारे बाई बोरी गोरीचा।
मारी याडी
लागेरी लागो।
बालाजी शंकर चव्हाण, हिरडगाव तांडा, इंदूर सामती 21 रुपया सप्रेम भेट। उंदूर साथोसाथ हमारे मारुती चंद्र राठोड असोलदरीकर, इंदूर सामती 21 रुपया सप्रेम भेट। लक्ष्मीबाई मारुती राठोड, इंदूर सामती 21 रुपया सप्रेम भेट। तरी मार धार्जनी भजनी धन्यवाद। कैलासवासी हमार मातोश्री आत्मान भगवान त्रिकाल सुख शांती देणो।
हा।
कारण हमारे मोठ बेटी जेर नाम विमलबाई, जेर सगाई सारू धार्जनी तांडेर माई जगराम राठोड बराबरी सगा संदिटे।
हा।
हमार विमलबाई आणि भुजंगेर जोडा लगाय।
लगाय।
विमलबाई धार्जनीर माई वळान दिने, वळान।
दिने।
दुसरा नंबर बेटी जेर नाम सागरबाई, जेर सगाई सारू हुंडा तांडेर माई, हुंडा तांडेर माई जातानी हमारे
वा।
सागरबाई हुंडा तांडर माई सीताराम जाधव बराबरी सगासन दिटे।
वा।
हमार सागरबाई आणि जयवंतेर जोडा लगाय सागरबाई हुंडा तांडर माई वळान दिने वळान। बाई कविता जलमी तार कुळे माई।
वा वा वा.
राठोड समधी रच गोर चारे माई।
बोल भाई बोल.
गणेश नामे रोती रोजा मायने।
ए नारे मगर बड़ा कोरीता.
ए
बाई बोरी गारोरीता.
मारिया रे लागे रे
अरे
ए बाई कविता जलमी तार कुळे माई।
बाबा
राठोड समधी रच गोरा त्यारे माई। गणेश नामे रोती रोजा मायने।
ए नारे मगर बड़ा कोरीता.
ए मेरे भाई वा।
ए नारे रे बाई बोरी गोरीता. मारी ओडी ना घेरी नी लागो. अरे
तिसरा नंबर बेटी जे नाम कविताबाई।
वा।
एक सगळे सारू गोटा तांडेर माई राठोड घरी आणो देखतानी हमारा कविताबाई आणि गणेशेर जोडा लगाय।
हा, हा। वा।
कविताबाई न गोटा तांडेर माई वळान दिने वळान।
हा दिने।
बाई सविता जलमी तार कुळे माई।
वा वा वा.
दलसिंग समधी रचमाळा कोटा माई।
वा वा.
दादा नामे रोचवतो जा मायने रे।
ए नारे मगर बड़ा कोरीता. ए नारे बाई बोरी गोरीता. अरे ओडी ना घेरी नी लागो. अरे
बाई सविता जलमी तारे कुळे माई।
वा वा.
दलसंग समधी रच तळ कोटा माई।
बोल बोला.
दादा तारो चवतो जा मायने।
ए नारे मगर बड़ा कोरीता.
बोल बोल।
ए नारे रे बाई बोरी गोरीता.
मारी याडी
घेरी नी लागो.
हो, हो। चौथा नंबर बेटी जे नाम सविताबाई, ये सगाई सारू माळकोटा तांडेर माई जाताणी, दलसिंग पवार बराबरी सगा संदिटे, हमार सविताबाई आणि दादारावेर जोडा लगाय, सविताबाईन माळकोटा तांडेर माई वळान दिने, वळान।
वा। हा, हा।
दिने।
बाई सामका जलमी तार कुळे माई।
वा, वा, वा।
किसन समधी राजा हिरडगामे माई।
बोल भाई बोल।
राजेश नामेरो लाडको जमाई नी।
ए दाडे मगर बडा कोवेरी दा।
बोल, बोल।
ए दाडे रे बाई बोरी गोरोरी दा।
मारी आड्याला घेरी ने दागो।
अरे
हा, हा, हा। करतानी हमार चौथा नंबर बेटी सविताबाई, ये सगाई सारू माळकोटा तांडेर माई जातानी, हमार दलसिंग पवार बराबरी सगा संदिटे, सविताबाई आणि दादारावेर जोडा लगाय, सविताबाई माळकोटा तांडेर माई वळान दिने।
हा, हा। हा। वा।
आणि पाचवा नंबर बेटी जेर नाम सामकाबाई, ये सगाई सारू येस तांडेर माई किशन राठोड बराबरी सगा संदिटे, हमार सामकाबाई आणि राजेशेर जोडा लगाय, बाई तांडेर माई वळान दिने, वळान।
वा। हा, वा।
दिने।
नानी जी, नानी जी। तू दे रोजी, ए आम करा रे दायडी तारे आरजी रे दातार बाजे। मारी याडी ए, तू दे मोटी याडी ए, तेरा बेटा
तांडेरी
नायकण ए, तारे बेटा
बोली दिया ना बोला गोया।
बाल बच्चा नाती पोता ध्यान करतो ना।
बोल भाई बोला।
वा, वा, बोल, बोल, हा, हा। हम करा रे दयाळी तारे आरती रे दातार मारजे।
आई होई.